कर्म सुशांत मोरे माझ्या अधिकार कार्यालय सातारा दिनांक दहा जूनपासून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणा बसलेलो आहे मान्य जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलं होतं झाडाने येतील सहाशे चाळीस एकर जमिनीबाबत त्याबाबत मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी अहवाल आल्यानंतर अप्पर जिल्हाधिकारी गरांडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उद्या सुनावणी ठेवलेली आहे आणि ज्यांची जमीन जास्त आहे अत्यंत जमीन अशा तिघांना नोटीसं काढलेल्या आहेत त्यामध्ये चंद्रकांत ओळवी अनिल वसावे आणि पियुष बोंगिरवाल या तिघांची सुनावणी उद्या जिल्हाधिकाऱ्यात होईल मात्र त्या ठिकाणी असणारं जे जंगल रिसॉर्टचं बांधकाम आहे त्या आठ फोल्या सापडलेल्या आहेत किंवा इतर जे बांधकाम सापडलेलं आहे शेततळं आहे ते ॲक्च्युली स्विमिंग टँक आहे पण त्याला शेततळाची स्वरूप दिलेलं आहे तर अशी सगळी बांधकामं तात्काळ पाडावीत यासाठी उपोषणाला या ठिकाणी बसलेलं आहे जोपर्यंत या अनाथिक बांधकाम कारवाई होत नाही तोपर्यंत माझं हे चालू करावं झोडांचा रहिवासी आमचे मागणी एकच आहे की आमच्या टीम फसवणूक करून विकले गेलेले पंधरा अठरा एकर जमीन असण्यापैकी असणारी ते केली तर आम्ही गावकऱ्यांसाठी झोडांना सांगितलं हे आमची टीम तर सुटली नाही का आणि ना आता ती शिल्लक नाही आणि फसवणूक आमच्या वडिलांना गाडवाडल्यांना फसवणूक करून पूर्ण जमिनीचं दस्त मारून घेतलेलं आहे ही एक मागणी आमची त्याचा एक हे व्हावा विचार व्हावा दुसरा प्रश्न आमचा लळेश्वर मंदिर तसेच हनुमान मंदिर यांच्याकडं जाण्यासाठी रस्ता आणि सर्वे नंबर बारामध्ये जाण्यासाठी रस्ता हा आम्हाला मिळावा आणि बाकी काही लोकांचे बोगस म्हणजे खातेदारी नसताना बोगस खाती मारले त्याच्यावरती पण एक विचार व्हावा आणि हे काम पाहत असताना आमचे सुशन मोरे त्यांच्या कामाची पद्धत आम्हाला का चांगली वाटते त्याच्यामुळे त्यांना आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहून त्या आम्हाला मागण्यांचा जोपर्यंत निर्णय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घे घेऊ शकत नाही ही आमची ग्रामस्थांची एक विनंती आहे आमच्या झाडाने लोकांची जमिनी संदर्भात आमच्या वाढवडिलांना काही माहिती नव्हतं म्हणजे जमिनी खरेदी विक्री व्यवहार त्यांना माहिती नव्हतो त्याच्याबद्दल त्यांना काहीतरी वेगळी माहिती देऊन आणि तुमच्या जागेमध्ये फॉरेस्ट येतं आहे हा त्यांच्यावरती फॉरेस्ट येऊन घाबरवून लोकांना घाबरवून या जमिनीची पसवणी केली त्या त्याच्या संबंधित एक माझ्या कुर्त्यांकडे बुक होतं आहे खातेबुक त्या खातेबुकामध्ये आठ सर्वे नंबर आहेत आणि आठ सर्वे नंबरमध्ये जर पाहिलं म्हणजे त्यावेळीची जागा जवळजवळ शहाऐंशी एकर होती आणि आज रोजी जे स सर्वे नंबर आहेत त्या सर्वे नंबरवरती आज रोजी जी चंद्रकांत ओळी व त्यांच्या नातेवाईकांच्या व नावावरती जवळपास पंचेचाळीस एकर जागा त्यांच्या नावे चढलेली आहे पण त्या पंचेचाळीस जा जा एकरच्या जा जागा चढलेल्या असताना त्यांचे त्यांनी दस्त करून घेतले पण त्याच्या अर्ध्याच अर्ध्या जवळजवळ चोवीस एकरचे फक्त ह्या लोकांना पैसे दिले त्यांनी त्यांच्या जसा दस्त मारला त्याच्याप्रमाणे आणि बाकीच्या ज जमिनीचे त्यांना पैसे दिलेले नाही आणि ज्यावेळी हा व्यवहार दोन टप्प्या दोन टप्प्यामध्ये झाला म्हणजे दोन चुलत्यांनी जमीन आधी विकली आणि एका चुलत्याने नंतर विकली त्याचा हे ज्यावेळी जमीन खरेदी विक्री करायला आले होते त्यावेळी लोकल जे त्याचा स्टॅम्प पेंपरवरती लिहून घेते आठ एकरचे फक्त पैसे दिले जर विचार घेतला तर आज रोजी जी जागा पंचेचाळीस एकर आहे ती पंधरा पंधरा एकर ती तिघांच्या नावावरती होऊन ती त्याचा पूर्ण दस्त व्हायला पाहिजे होतो पण तसं नाही अशा प्रकारे आमच्या सर्व ग्रामस्थांची सर्व खातेदारांची ह्या उदा ह्या विषयाप्रमाणे अशा पद्धतीने तिथले जे लोकल भूमिमाफिया दलाल जे होते त्यांनी आणि चंद्रकांत वळवणी पूर्ण फसवणूक केलेली आहे आणि याची सखोल चौ चौकशी सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी करावी आणि आमच्या लोकांना न्याय द्यावा हीच विनंती करतो